मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम अयतोन हरी.
तिन्ही नारळी सप्ते जे आहे ते बीडमध्ये पार पडतात का? मात्र एवढा वारकऱ्यांचा जिल्हा, मात्र कोणतंही प्रकरण म्हणलं की बीड गाजतं.
कोणत्याही ह्याच्यात बीड अग्रेसरच आहे. प्रत्येक ह्याच्यात भक्तीमध्ये अग्रेसर आहे, उत्पादनात अग्रेसर आहे, पुढारी निर्माण करा अग्रेसर आहे, विकासाला अग्रेसर आहे. कशात बी आणि थोडं असलं तर मग
काय झालेलं आहे, महाराष्ट्रात इतक्या दिवस मराठवाड्याकडे बघण्याची भूमिका कोणाची योग्य नव्हती. नेते मराठवाड्याचा उपयोग पूर्ण करून घ्यायचे, पण आपल्या नेत्याला मोठं होऊ द्यायचं काम करीत नव्हते. पण ज्यावेळेस आपलाच नेता आगळा आणि वेगळा झाला त्यावेळेस बीड जिल्ह्याला भवितव्य आलं. आणि हे भवितव्य कुणाला पाहवत नसेल, कुणाला पाहवत असेल, काही घटना घडल्यात, काही घटना घडतील, हे काही एकाच आपल्याच जिल्ह्यात घडत नाही, तर सर्व ठिकाणी हे असं घडतच राहत असतंय. पण हे थोडं आगळं वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न.
असं काही नाही, बीड जिल्हा हा एक रत्नाची खाण आहे. या
वारीच्या वाटेवरून आपण वारकऱ्यांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बीड जिल्ह्यातले हे वारकरी आहेत आणि बीड आणि वारी हे समीकरण जे आहे ते आपल्याला प्रत्येक वेळेस पाहायला मिळतंय. मात्र बीड जिल्ह्यातील वारकऱ्यांची पंढरीच्या पांडुरंगाकडे नेमकं मागणी काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय मागणी केली आहे पंढरीच्या पांडुरंगाला?
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम अयतोन हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रतिवर्षाप्रमाणे चालत आलेला हा ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळा व अन्य पालख्या यामध्ये येत असताना देहभाव हरपला आणि तुझं पाहता विठ्ठला या युक्तीप्रमाणे किंवा नाचत जाऊ या गावारे खेळिया सुख देईल विसावा, सर्वांना सुख समृद्धी आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करो, पाऊस असणारा बरसत राहो, हीच पांडुरंगाचरणी असणारे सर्वांना आरोग्य ऐश्वर्य द्यावं यासाठी असणाऱ्या सर्वांची मागणी.
दरवर्षीच्या वारीमध्ये तुम्ही सहभागी होत असताल. काही वर्षी जशी आताची परिस्थिती आहे, म्हणजे पाऊस पडलेला नाही, वारीचा आता जवळपास पूर्ण संपत्ती यायला लागली वारी, आता विठ्ठलापर्यंत ही वारी जी आहे ते पोहोचते. मात्र पाऊस कधी पडतो अशी काही तुम्हाला अनुभव वगैरे आहे काय?
पाऊस कधी बी दरवर्षी झालं, कधी असं हे पडलं की वारी विठ्ठलाचं दर्शन माऊलीने घेतलं, वारी परत फिरली की पाऊस पडतंय म्हणजे पडतंय. प्रत्येक लाखो भाविकाची वार करायची भावना ही.
दरवर्षीमध्ये वारीमध्ये तुम्ही सहभाग होत असताल, मात्र या वर्षीमध्ये वारीचं चित्र काय वेगळं पाहायला मिळते वारकऱ्यांना?
या वर्षीमध्ये दरवर्षी तरी वारी पावसामुळं याच्यामुळं खूप अशी परेशानी वाटते, पण या वर्षी कुठल्याही दिवस माऊलीची पालखी निघाल्यापासनं ती पंढरपुरापर्यंत पोहोचेपर्यंत पालखीवर पाऊस पडला नाही. मागं पुढे पाऊस, आगळी वेगळी वारी लोक माऊलीच्या दिंडीकडे आलेले आहेत. आणि आता पाऊस एकदा पंढरीचं दर्शन घेतलं की पाऊस पडतो हे निश्चितच आहे.
बाबा, तुम्ही पण बीडमधलेच का?
इथलेच. खरं पाहिलं तर बीड म्हणलं की तिन्ही नारळी सप्ते जे आहे ते बीडमध्ये पार पडतात. काल चाकरवाडीमध्ये देखील लाखो वारकऱ्यांच्या समवेत तिथला सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम झाला. मात्र एवढा वारकऱ्यांचा जिल्हा, मात्र कोणताही प्रकरण म्हणलं की बीड गाजतं, का बरं असं होत असेल?
कोणत्याही ह्याच्यात बीड अग्रेसरच आहे. प्रत्येक ह्याच्यात भक्तीमध्ये अग्रेसर आहे, उत्पादनात अग्रेसर आहे, पुढारी निर्माण करा अग्रेसर आहे, विकासाला अग्रेसर आहे. कशात बी आणि थोडं असलं तर मग बाकीच्या ह्याला थोडं वेगळं वळण देते थोडं लोक त्याला.
बाहेर
हां,
काय काय झालेलं आहे, महाराष्ट्रात इतक्या दिवस मराठवाड्याकडे बघण्याची भूमिका कोणाची योग्य नव्हती. नेते मराठवाड्याचा उपयोग पूर्ण करून घ्यायचे, पण आपल्या नेत्याला मोठं होऊ द्यायचं काम करीत नव्हते. पण ज्यावेळेस आपलाच नेता आगळा आणि वेगळा झाला त्यावेळेस बीड जिल्ह्याला भवितव्य आलं. आणि हे भवितव्य कुणाला पाहवत नसेल, कुणाला पाहवत असेल, काही घटना घडल्यात, काही घटना घडतील, हे काही एकाच आपल्या जिल्ह्यात घडत नाही तर सर्व ठिकाणी हे असं घडतच राहत असतंय. पण हे थोडं आगळं वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न होता.
मला वाटतंय का, ऐका ना, बीड म्हणलं की बीड जिल्ह्यातले प्रॉपर काही नेते मंडळी जे आहेत ते बीडला विरोधी गटाचे नाव बोटं ठेवायला कमी पडत असते, मात्र बाहेरचेच बीड जिल्ह्याला थोडं वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात असं वाटतंय.
असं काही नाही. बीड जिल्हा हा एक रत्नाची खाण आहे. याच जिल्ह्यामध्ये थोर संत होऊन गेले, बंकट स्वामी सारखे.
नाही, आम्ही तसा विषय उल्लेख नाही केला ना. 3 नारळी सप्त्या झाले, कालची चाकरवाडीमध्ये मोठी कथा पार पडली, सप्त्याचा सांगता लाखो भाविक या चारी कार्यक्रमामध्ये पाहायला मिळाली. मात्र बाहेरचे नेते बीड म्हणलं की थोडं टार्गेट करतात असं चर्चा जी आहे ते वारकऱ्यांनी आपल्यासोबत केली आहे. मात्र वारीच्या वाटेवर हे बीडमधील वारकरी जे आहेत ते काय बोलून गेलेत आणि यांचे विचार आणि यांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल.